कोचिंग क्लासेसमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार, आरोपी विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. जळगाव जामोद शहरातील एका कोचिंग क्लासेस शिकवणीमध्ये असणाऱ्या विद्यार्थिनीवर तेथीलच शिक्षकाने अत्याचार केल्याप्रकरणी शिक्षकावर जळगाव जामोद पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सतरा वर्षीय विद्यार्थिनी ही जलाराम मंदिराजवळ असणाऱ्या एका कोचिंग क्लासेस मध्ये शिकवणीसाठी जात होती. तेथील शिक्षक किशोर पाटील यांनी दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास विद्यार्थिनीला तुला काही प्रॉब्लेम आहे असे म्हणून फिर्यादीच्या अंगावरून वाईट उद्देशाने हात फिरवला, अशी तक्रार फिर्यादीने जळगाव जामोद पोलिसात दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास दाखल केली आहे. फिर्यादीच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसांनी आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता चौऱ्याहत्तर सह कलम आठ पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे करीत आहेत. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे खाजगी शिकवणी वर्गातील विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला काल संध्याकाळी प्राप्त झाली होती. पोलिसांनी तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून नमूद खाजगी शिक्षकास अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.